अमेरिकेतील शिकागो येथे राहणाऱ्या अश्विनी कुंटे यांची एक कविता आज सादर करीत आहोत. कवितेचं नाव आहे अवखळ स्वप्न. चिंबसरींचा संग, चिंबसरींचा संग अन पावसातलं ते भिजणं. चिंबसरींचा संग अन पावसातलं ते भिजणं, त्या अवखळ रात्री डोळ्यात सामावलेलं स्वप्न. पहिल्या पावसाचा गंध अन रिमझिम सरींची बरसात. पहिल्या पावसाचा गंध अन रिमझिम सरींची बरसात, चाहूल प्रीतीची मना स्पर्शुनी सरून गेली ती ओले ती रात. ओल्या मातीच्या सुगंधाची बहरलेल्या फुलांची, ओल्या मातीच्या सुगंधाची बहरलेल्या फुलांची, आपलीशी ती एक पाऊल वाट. निळसर नभाच्या छताखाली, निळसर नभाच्या छताखाली अडखळलेल्या आपल्या पावलांची, निळसर नभाच्या छताखाली अडखळलेल्या आपल्या पावलांची, ढगात गुरफटली धुंद पहाट. दूर क्षितिजावरची, दूर क्षितिजावरची गुलाबी सांजवात, मनात तेवणारा अविरत विश्वास अन तुझ्या माझ्यातलं अंतर मोजणारे आपलेच मंद मंद श्वास, आपलेच मंद मंद श्वास. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.